आज आहे रक्षाबंधन आणि केदार कृष्णा त्यांच्या मामाच्या गावाला गेले होते. केदार आणि कृष्णाला सख्खी बहीण नसली तरी त्यांना मावस बहिणी आहेत आणि ते त्या सख्ख्या बहिणीपेक्षाही जास्त प्रेम करतात केदार कृष्णावर. रक्षाबंधनाचा सण हा बहीण भावाच्या प्रेमाचं, संरक्षणाच्या वचनाचं प्रतीक आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्य आणि सुख समृद्धीची प्रार्थना करते आणि भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर संरक्षण, आधार आणि प्रेम देण्याचे वचन देतो. रक्षाबंधनाचं महत्त्व असं आहे की रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे नात्याचं बंधन. हा फक्त रक्ताच्या नात्यातील सण नसून कोण कोणालाही राखी बांधून बंधुभाव आणि सुरक्षिततेचं वचन देता येतं. रक्षाबंधनाचा इतिहास असा आहे की जेव्हा प्राचीन काळी राजा राजांना किंवा योद्ध्यांना बहिणी राखी पाठवून संरक्षणाची मदत मागत असत, त्यामुळे समाजात बंधुभाव, एकमेकावरील विश्वास वाढत असे. आणि रक्षाबंधनाचं धार्मिक पार्श्वभूमीही आहे. महाभारतात जेव्हा द्रौपदीने श्रीकृष्णाच्या हातात रक्त आलं तेव्हा आपल्या साडीचा तुकडा बांधला होता. तेव्हाही श्रीकृष्णाने द्रौपदीला तिला आयुष्यभर संरक्षण देण्याचं वचन दिलं होतं. हा सण फक्त भाऊ बहिणींसाठी नाही तर मैत्री, सन्मान आणि संरक्षण या दोघांनाही आदो या या मूल्यांनाही अधोरेखित करतो. दूर राहणारे भाऊ बहीण ही त्या दिवशी नक्कीच भेटून एकमेकांसोबत वेळ घालवतात. प्राचीन काळापासून आपल्या आपल्या भारतात हा सण साजरा करतात. ह्या स सणाचं खूप महत्त्व आहे. आणि तुम्ही बघतच असाल, केदार कृष्णाला त्याच्या बहिणीनं राख्या बांधल्या. खूप सुंदर आणि छान वेळ आम्ही एकत्रित घालवला. सगळ्यांचं प्रेम मिळाल्यावर जो आनंद असतो लहान मुलांच्या चेहऱ्यावर तो वेगळाच असतो. ते किती एन्जॉय करतायत. आता हे त्यांचं तिसरं वर्ष आहे, परंतु त्यांना ह्याच वर्षी समजायला लागलेलं आहे को कोणत्याही सणाचं महत्त्व त्यांना तेवढं जास्त समजत नाही, पण आता जरासं त्यांना समजायला लागलेलं आहे. त्यांनी रा सगळ्यांना राख्या बांधून सगळ्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतले. तर असा झाला आमचा रक्षाबंधनाचा सण साजरा. त्यांनीही खूप एन्जॉय केलं आणि आम्हीही.
कधी हसणार आहे.
राख्या बांधून झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या भावांसोबत आणि बहिणींसोबत खूप एन्जॉय केलं. मामासोबतही खूप एन्जॉय केलं त्यांनी. त्यांनी खूप डान्स केला. तुम्ही बघताय. तर असा आम्ही खूप आनंदात आणि एन्जॉय करून घरी चाललेलो.
कोण आहे ग? ये की.
जा की. नाच. दीक्षा. अगं.